नमस्कार, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी उज्ज्वला. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भक्तीचा mahapur. दत्त जयंतीनिमित्त Kolhapur जिल्ह्यातील विविध दत्त मंदिरात भाविकांची मांदियाळी, तर नृसिंहवाडीत लोटला दत्त भक्तांचा महासागर. स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्यातील लोकसभेच्या सहा जागा लढवणार. महाविकास आघाडीचं शेतकरी विरोधी धोरण तर भाजपनं पक्ष फोडण्याचं काम केलं, शेट्टी यांची तीव्र नाराजी. महापालिकेच्या नियोजनशून्य कारभारामुळं नदी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती. शहराच्या पाणी प्रश्नावर भाष्य करणारी बी न्यूजची वृत्तमालिका पाणीबाणी Kolhapur ची. मजुरीवाढीच्या मागणीसाठी राज्यव्यापी कोयता बंद आंदोलन सुरू. जिल्ह्यात अनेक ठिकाणी ऊसतोड थांबली. साखर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फटका. आणि राज्यातील सरकार बदलल्यानंतरही शिवभोजन थाळी योजना सुरू. गोरगरीब नागरिकांना मिळतोय दिलासा. जिल्ह्यातील सेहेचाळीस केंद्रातून रोज पाच हजारपेक्षा अधिक लोकांना मिळतंय जेवण.